सजुरी करण्यासाठी तांदूळ मी 2 वाट्या घेतलेले आहेत. हे तांदूळ स्वच्छ धुवून 3 तास उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. त्यानंतर हे तांदूळ कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, त्यानंतर गॅस कमी करून कमी गॅसवर तांदूळ छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जास्त करपवायचे नाहीत. हलकाशा रंगावर हे तांदूळ छान असे भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीने सतत हलवत मी तांदूळ छान असे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर हे तांदूळ चाळणीमध्ये काढून घेतले, थंड होऊ द्यायचे आहेत. तांदूळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. त्यासाठी 2 वाटी गूळ घेतलेला आहे. जेवढे तांदूळ तेवढेच गूळसुद्धा घ्यायचा आहे. त्यासाठी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. या गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. गुळाचा पाक करायचा नाही, ही महत्त्वाची टीप आहे. सतत हलवत गुळाच्या गाठी फोडलेल्या आहेत. त्यानंतर उकळी आल्यानंतर ह्या गाठी फुटलेल्या आहेत. गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. 2 उकळ्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि हे पाणी थंड होऊ द्यायचं आहे. पाणी थंड होत आहे तोपर्यंत तांदळाचं पीठ करून घ्यायचं आहे. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घालून त्याचं पीठ करून घेतलेलं आहे. बारीक असं हे पीठ करून घेतलेलं आहे. याच पद्धतीने सर्व पीठ करून घेतलं. गुळाचं पाणी थंड झालेलं आहे. हे पाणी गाळणीने गाळून घ्यायचं आहे. सर्व पाणी हे गाळणीने गाळून पिठामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर वेलची, सुंठ, बडीशेप याची पावडर करून घातली आणि मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण देऊन हे पीठ 6 ते 7 तास मुरवत ठेवायचं आहे. यामुळे सजुरीला टेस्ट छान येते. इथं मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. अर्धा चमचा मीठ, 2 चमचे गरम करून तूप घेतलेलं आहे आणि 2 चमचे पिठी साखर घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत या पिठाचा छान घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालत या पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. यालासुद्धा झाकण देऊन हे सुद्धा पीठ रात्रभर भिजू द्यायचं आहे. दोन्ही पीठं रात्रभर छान अशी भिजलेले आहेत. हे सारणसुद्धा छान असं भिजलेलं आहे. पीठसुद्धा छान मऊसर झालेलं आहे. आपण पुरणपोळी करतो त्याप्रमाणे मी छोटासा पेढ्या एवढा उंडा करून घेतलेला आहे. पुरण भरतो त्याच पद्धतीने इथं मी हे सारणसुद्धा भरून घेतलेलं आहे. या पद्धतीने पुरणपोळीप्रमाणे इथं मी या छोट्या पेढ्यामध्ये हे सारण छान असं भरून उंडा पॅक करून घेतलेला आहे या पद्धतीने. त्यानंतर सजुरी अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे.
अगदी हलक्या हाताने ही सजुरी छान अशी लाटून घेतलेली आहे. या पद्धतीने मी छान अशी जाडसर सजुरी लाटून घेतलेली आहे. सजुरी जाडच ठेवायची आहे, पातळ करायची नाही, सजुरी जाडच असते. या पद्धतीने लाटून घेतली आणि तेलामध्ये तळून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की सजुरी टाकायची आहे आणि मीडियम टेम्परेचरवर छान अशा गुलाबीसर रंगावर ही सजुरी मी तळून घेतलेली आहे. याच पद्धतीने सर्व सजुरी लाटून घेतलेले आहेत आणि याच पद्धतीने तळूनसुद्धा घेतलेले आहेत. छान अशी गोड खुसखुशीत सजुरी तयार झाली.